राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या खासदार supriya sule यांनी नागपूर शहराचा क्राईम कॅपिटल असा उल्लेख करत गृहमंत्री devendra fadnavis यांच्यावर जोरदार टीका केली. devendra fadnavis जेव्हा जेव्हा गृहमंत्री होतात तेव्हा तेव्हा नागपुरात गुन्हेगारी वाढते असा दावाही त्यांनी केलाय. इतकंच नाही तर जालन्यात मराठा आंदोलकांवर जो लाठीमार झाला त्यालाही devendra fadnavis जबाबदार आहेत असंही त्या म्हणाल्या. supriya sule नेमकं काय म्हणाल्या पाहूयात.
बघा, गृहमंत्री म्हणून आधी पण जेव्हा देवेंद्रजी होते तेव्हा नागपूरला मी नाही मीडिया म्हणायचा की it is the crime capital of Maharashtra. माझा डायलॉग नाही, हा मीडियामधला आहे. क्राईम कॅपिटल हे नागपूर झालेलं आहे. आत्ताही नागपूरची बदनामी आम्ही करत नाही. नागपूरबद्दल आम्हाला इतका प्रेम आणि आदरच आहे आणि अतिशय सुसंस्कृत लोक नागपूरला राहतात. किती लोक तिथे झाले, केवढी मोठी लीडरशिप महाराष्ट्राला नागपूरने दिलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही बघता की नागपूरमध्ये क्राईम, देवेंद्रजी गृहमंत्री झाले की क्राईम कसा वाढतो नागपूरचा, काय कनेक्शन आहे? आणि तुम्हीच आता म्हणताय बेल मिळाली किंवा नागपूरमध्ये आत्ता पुण्याचंच बघा ना, ड्रग्ज माफियाचा मी पर्दाफाश करीन. काय झालं? एक महिना झाला, काय झालं? काही नाही झालं. गृहमंत्र्यांनी काय केलं नाही. अहो, जालन्याचा लाठीचार्ज कोणी केला त्या महिलांवर आणि मुलांवर? याच गृहमंत्र्यांनी न केला. मग आरक्षणाला एखादा व्यक्ती जर उपोषणाला बसतो, जालन्यामध्ये जी घटना घडली ही पूर्णपणे गृह मंत्रालयाचं फेलियर आहे आणि त्याला जबाबदार devendra fadnavis आहे.
चंद्रशेखर बावनकुळे.
दरम्यान भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते असलेल्या devendra fadnavis यांच्यावरच टीका झाल्यानं भाजपचे नेतेही आक्रमक झाले आहेत. भाजपचे सरचिटणीस असलेल्या मुरलीधर मोहोळ यांनी supriya sule यांना जशास तसं उत्तर दिलंय. supriya sule यांना आता स्वतःच्या अस्तित्वाची लढाई लढावी लागत आहे, त्यामुळे त्यांनी बारामतीवर लक्ष द्यावं. इतकंच नाही तर शरद पवार अनेक वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यांनी मराठा समाजासाठी काय केलं असा सवालही मुरलीधर मोहोळ यांनी विचारलाय. मुरलीधर मोहोळ नेमकं काय म्हणाले पाहूयात.
मला असं वाटतं की खरं तर ताईंनी आता त्यांच्या अस्तित्वाची लढाई सुरू आहे, तिकडे लक्ष देणं गरजेचं आहे. नागपूरमधला जो क्राईम रेट होता किंवा काही परिस्थिती जी काही ताई म्हणत होत्या, तर देवेंद्रजींनी सभागृहामध्ये आकडेवारी जाहीर केली आहे आणि त्यानुसार आज नागपुरातला सगळा गुन्हेगारी जी काही आहे ती ती आटोक्यात आलेलं हे स्पष्ट आहे. पण झालंय कसं, ते म्हणतात ना जळी स्थळी काष्टी पाषाणी, ताईंना आता देवेंद्रजीच दिसत आहेत. मला असं वाटतं की मराठा आंदोलन आणि त्या विषयावर सुद्धा ताईंनी देवेंद्रजीवरती टीका केली. खरं तर यांच्या घरात पवारसाहेब स्वतः राज्याचे कित्येक वर्ष मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी त्यांच्याकडे होती आणि तेव्हा मात्र यांना मराठा समाजाबद्दल कधी काही वाटलं नाही किंवा त्यांना आरक्षण देणं किंवा त्यांच्या काही ज्या काही अडचणी आहेत, जे काही प्रश्न आहेत त्याच्यावरती कधी ही मंडळी बोलताना दिसली नाही किंवा त्यांच्यासाठी काहीच केलं नाही. ज्या माणसानं प्रामाणिकपणे राज्याचा मुख्यमंत्री असताना मराठ्यांना आरक्षण देण्यासाठीचे प्रयत्न केले, ते आरक्षण टिकून दाखवलं. आज मला असं वाटतं की याबद्दल सुप्रियाताईंनी नकारात्मक बोलणं हे महाराष्ट्रातली जनता पाहतीये. त्यामुळे आपण काही केलं नाही आणि जे करतात त्यांच्याबद्दल आपण नकारात्मक बोलतोय हे काही जनतेला पटणार नाही. आणि म्हणून ताईंनं आता जी काही त्यांची सगळी मला असं वाटतं की धडपड स्वतःच अस्तित्वासाठी चालू आहे, त्यातनं हे देवेंद्रजी बद्दलची वक्तव्य त्यांच्यातनं बाहेर येतात आणि शेवटी तुम्ही लोक पण मग तेच दाखवता, मग प्रसिद्धी पण मिळते. मला असं वाटतं ताईंनी थोडंसं स्मरणशक्तीवरती त्यांचा ताण दिला पाहिजे. त्या संदर्भातली चौकशी समिती नेमली गेली होती. त्या चौकशी समितीमध्ये सुद्धा हे निष्पन्न झालं की देवेंद्रजींनी असल्या कुठल्याही पद्धतीचे निर्देश दिले नव्हते. आणि खरं तर महाराष्ट्रातली जनता सुज्ञ, त्यांना माहिती आहे या आंदोलनाच्या अगोदर कोण कोणाबरोबर होतं, कोणाचे कोणाबरोबर फोटो होते, त्याच्यामध्ये नक्की कोण काय कोणी काय भूमिका घेतली. मग हा संवेदनशील विषय आहे, याच्यामध्ये मला अधिक काही बोलायचं नाही. पण देवेंद्रजी बद्दल उठता बसता आता ते दिसतात त्यांना. आणि आज जे काही यांची सगळी एकूण संघटनेची परिस्थिती, राजकीय परिस्थिती, आता संघटनाही गेली, आता बारामती जायची वेळ आली आहे. आणि मग ते काय होतं तर देवेंद्रजी, मग म्हणून देवेंद्रजींना टार्गेट करायचं, देवेंद्रजींवरती टीका करायची, हेच ताईंचं मला वाटतं एक कलमी कार्यक्रम ताईंनी हातात घेतलाय. पण ताईंनी मला असं वाटतं की माझी माझ्यापेक्षा मोठ्या आहेत त्या, की हे करू नये, सरळ आणि सोपं हेल्दी राजकारण करावं. हेल्दी राजकारण केल्यानंतर जनताही त्याला स्वीकारते.